मी सुषमा बाजीराव दराडे बोलते. काल आमच्या जमिनीच्या संदर्भात साहेबराव भांगरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोललं होतं की ह्या जमिनी त्यांनी खोट्या बळकवलेल्या आहे लोकांच्या, असं त्यांनी तिथं स्टेटमेंट केलेलं होतं. तर चंदगीरवाडी येथील आमची ती जमीन आहे, त्याची खरेदी विक्रीची जी प्रक्रिया आहे तिचं पेपर नोटीस आणि पेपर नोटीस सब रजिस्टर समोर ती खरेदी विक्री झालेली आहे. सर्व कायदेशीर बाबी पूर्ण करून तिची त्या जमिनीची खरेदी विक्री झालेली आहे. तसंच या व्यक्तीला काहीच ज्ञान नाही त्याबद्दल, ती जमीन भोगवटदारा 1ची आहे का 2ची आहे हे बघण्यासाठी सरकारमध्ये सरकारने माणसं ठेवलीत, ऑफिस आहे, तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय, कलेक्टर ऑफिस आहे, ती लोक बघतील ना ही जमिनीची जी प्रक्रिया आहे ती चुकीच्या पद्धतीने झालेली आहे किंवा नाही याची शहानिशा करायला सरकार शासनाची माणसं आहेत. पण काल ज्या पत्रकार परिषदेमध्ये आमच्याविषयी जी खोटी माहिती ज्यांनी बोलून प्रसारित केली आहे त्यांच्यावरती आम्ही अब्रू नुकसानीचा दावा दाखल केल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी जे कालचं जे स्टेटमेंट आहे ते त्यांनी सिद्ध करून दाखवावा आणि त्यांचे जर स्टेटमेंट चुकीचे निघाले तर मी त्यांना कोर्टात खेचल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या ठिकाणी आम्हा तिघा जणांची जमीन आहे, सुमन दराडे असेल, सत्यजित बाळासाहेब आरोटे आहे, यांच्यासुद्धा त्या ठिकाणी जमिनी आहेत. आणि जर खरंच हे जर त्यांनी प्रूव्ह करून दाखवावा आणि जर हे त्यांचं स्टेटमेंट जर चुकीचे निघाले तर मी त्यांना कोर्टात खेचल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा दाखल केल्याशिवाय शांत बसणार नाही. मी सुषमा बाजीराव दराडे बोलते. काल आमच्या जमिनीच्या संदर्भात साहेबराव भांगरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोललं होतं की ह्या जमिनी त्यांनी खोट्या बळकवलेल्या आहे लोकांच्या, असं त्यांनी तिथं स्टेटमेंट केलेलं होतं. तर चंदगीरवाडी येथील आमची ती जमीन आहे, त्याची खरेदी विक्रीची जी प्रक्रिया आहे तिचं पेपर नोटीस आणि पेपर नोटीस सब रजिस्टर समोर ती खरेदी विक्री झालेली आहे. सर्व कायदेशीर बाबी पूर्ण करून तिची त्या जमिनीची खरेदी विक्री झालेली आहे. तसंच या व्यक्तीला काहीच ज्ञान नाही त्याबद्दल, ती जमीन भोगवटदारा 1ची आहे का 2ची आहे हे बघण्यासाठी सरकारमध्ये सरकारने माणसं ठेवलीत, ऑफिस आहे, तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय, कलेक्टर ऑफिस आहे, ती लोक बघतील ना ही जमिनीची जी प्रक्रिया आहे ती चुकीच्या पद्धतीने झालेली आहे किंवा नाही याची शहानिशा करायला सरकार शासनाची माणसं आहेत. पण काल ज्या पत्रकार परिषदेमध्ये आमच्याविषयी जी खोटी माहिती ज्यांनी बोलून प्रसारित केली आहे त्यांच्यावरती आम्ही अब्रू नुकसानीचा दावा दाखल केल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी जे कालचं जे स्टेटमेंट आहे ते त्यांनी सिद्ध करून दाखवावा आणि त्यांचे जर स्टेटमेंट चुकीचे निघाले तर मी त्यांना कोर्टात खेचल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या ठिकाणी आम्हा तिघा जणांची जमीन आहे. सुमन दराडे असेल, सत्यजित बाळासाहेब आरोटे आहे, यांच्या सुद्धा त्या ठिकाणी जमिनी आहेत. आणि जर खरंच हे जर त्यांनी प्रूव्ह करून दाखवावं आणि जर हे त्यांचं स्टेटमेंट जर चुकीचे निघाले तर मी त्यांना कोर्टात खेचल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांच्यावरती आबरू नुकसानीचा दावा दाखल केल्याशिवाय शांत बसणार नाही.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.